पिंपल्स गेले तरी काळे डाग जातच नाहीत, कितीही क्रीम लावली तरी फरक पडत नाही? मग हा व्हिडिओ नक्की पहा. मी doctor वैशाली. Acne नंतर दिसणारे dark spots म्हणजे पोस्ट इन्फ्लेमेटरी पिगमेंटेशन, म्हणजे त्वचेत झालेल्या इन्फ्लमेशन नंतर मेलॅनिन जास्त तयार होते आणि चेहऱ्यावर काळे डाग दिसू लागतात. जास्त oily skin, hormonal changes, wrong skin products, हाताने चेहऱ्यावर वारंवार स्पर्श करणे किंवा acne दाबून काढणे, या सगळ्यामुळे इन्फ्लमेशन वाढते आणि स्पॉट्स कायम राहतात. homoeopathy acne आणि dark spots दोन्हीचा रूट कॉज ट्रीट करते. यासाठी काही होमिओपॅथिक मेडिसिन्स आहेत. हिपारसल्फ, कालीब्रूम, natrum म्युरॅटिकम. ही औषधे पर्सन टू पर्सन बदलतात, त्यामुळे प्रॉपर केस हिस्ट्री खूप महत्वाची आहे. पिंपल्स दाबू नका. फेस वॉश दिवसातून दोन वेळा करा. जंक, शुगरी फूड कमी करा. सन प्रोटेक्शन वापरा, डार्क स्पॉट वाढू नयेत म्हणून. Acne आणि dark spots अनेक वर्ष त्रास देत असतील तर homoeopathy एक सेफ व नॅचरल उपाय आहे. पर्सन ट्रीटमेंट घेतल्यास त्वचा जास्त लवकर सुधारते. अशाच काही होमिओपॅथिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा.